नमस्कार, Prabodhandisha Newsमध्ये आपले स्वागत. नव्या युगाची नवी दिशा देणारी Prabodhandisha News. Ganesh Naik charitable ट्रस्टच्या माध्यमातून ऐरोली विधानसभा क्षेत्रातील 12 प्रभागातील ज्येष्ठ नागरिकांना आमदार गणेश नाईक यांच्या हस्ते छत्री वाटप करण्यात आले. प्रभाग क्रमांक 12मधील माजी नगरसेवक अशोक पाटील व माजी नगरसेविका संगीता पाटील यांच्या माध्यमातून हा कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला होता. यावेळी माजी खासदार संजीव नाईक, माजी महापौर सागर नाईक, भाजपाचे महामंत्री माजी ज्येष्ठ नगरसेवक आनंद सुतार तसेच अन्य मान्यवर यावेळी उपस्थित होते. छत्री वाटप ही निमित्त असून प्रत्येकाच्या घरामध्ये जाण्याची आज प्रत्येक पदाधिकारी, भारतीय जनता पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्त्यांना एक संधी मिळणार आहे. पण ही संधी नसून सर्वसामान्य नागरिकांचे अनेक समस्या आहेत, अनेक दुःख आहेत. ही दुःख जाणून घेण्यासाठी एक निवेदन तयार करून ते निवेदन तुम्ही तुमच्याकडे घ्या आणि ते निवेदन या ठिकाणी जमा करून त्यांच्या काय समस्या असतील त्या विभागवाईज करून त्या सोडवण्याचा आपण जास्तीत जास्त नवी मुंबईतील नागरिकांच्यासाठी तो प्रयत्न करणार आहोत, असे गणेश नाईक या प्रसंगी सांगितले. मूळ मुद्दा असा आहे की सरकार जरी अनेक योजना जरी जाहीर करत असलं तरीसुद्धा अनेक ठिकाणी आपण बघतोय की आत्महत्येची जी प्रकरणं वाढत आहेत, कोणाच्या घरामध्ये काहीतरी दुःखद घटना घडत आहेत, परंतु त्यांना सहारा मिळत नाही, त्यांना न्याय मिळत नाही आणि मग ते कुठेतरी भरकटत जातात. तर या माध्यमातून आज आषाढी एकादशीचं एक औचित्य साधून हा उपक्रम आज नाईक चॅरिटेबल ट्रस्टच्या माध्यमातून तो राबवण्यात येणार आहे. आणि ह्या ज्या काय छत्र्या दिल्या जाणार आहेत, ह्या छत्र्या हा मात्र निमित्त आहे, परंतु तुम्हाला घरोघरी जाऊन प्रत्येक कुटुंबाची समस्या काय आहे, मग ती कर्जाच्या बाबतीत असेल, मुलांच्या शिक्षणाच्या बाबतीत असेल, पुन्हा तुमच्या गावाकडचे काय शेतीच्या बाबतीत समस्या असेल, नोकरीच्या बाबतीत समस्या असेल किंवा आजाराच्या बाबतीत समस्या असेल, ही सर्व समस्या तुम्ही एका निवेदनाच्याद्वारे तुम्ही घ्या आणि त्या संपूर्ण ह्या एकत्र जमा करून त्याचं शॉर्टिंग करून ते सरकारकडे देऊन आपण त्यांना न्याय मिळवून देण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करणार आहोत, असंही त्यांनी या ठिकाणी सांगितलेलं आहे. यावेळी प्रभाग म्हणजे 12 प्रभागामधील असंख्य ज्येष्ठ नागरिक यावेळी उपस्थित होते. त्यांना या मान्यवरांच्या हस्ते छत्री वाटप करण्यात आले असून त्या ज्येष्ठ नागरिकांना सुद्धा एक दिलासा देण्याचं काम या माध्यमातून करण्यात आलेलं आहे.
हे बघा, आज देशातला पवित्र दिवस आहे, आषाढी एकादशी. आज पंढरी मुक्कामी महाराष्ट्रात नाही तर देशातील लाखो नागरिक भक्त, कोणी दिंडीनं कोणी वारकरी म्हणून दर्शनाला आज तिथे गेलेले आहेत. कोणी प्रत्यक्ष विठोबा दर्शन गेली, कोणी कळसाचं दर्शन घेईल. परंतु असं म्हटलं जातं की विठोबा दर्शन घेतलं काय कळसा दर्शन घेतलं, पावित्र्य तेवढंच असतं. आणि ज्याने विठोबाचं दर्शन घेतलेलं आहे अशा भक्ताच्या डोळ्यात बघितल्यानंतर सुद्धा विठोबाचं दर्शन होत असतं, असं आख्यायिका नाही तर लोकांची श्रद्धा आहे. अशा पवित्र दिवशी ऐरोली परिसरात श्री संजीव नाईक, संदीप नाईक, सागर नाईक Anant Sutar, Ashok Patil, आमचे सर्वच इथले प्रमुख कार्यकर्ते यांच्या माध्यमातून जनसामान्यांच्या जीवनामध्ये त्यांची दुःख दूर व्हावीत, त्यांच्या यातना कमी व्हाव्यात यासाठी हा प्रयोग सुरू झाला. निमित्त आज छत्री वाटण्याचा <clears throat> आज शुभारंभ झालेला आहे. मी संजीव नाईक आणि सागर नाईकांना सांगितलं की आनंद सुतार, अशोक पाटील, अन्य सगळे आपल्या कार्यकर्त्यांच्या माध्यमातून एकेका वॉर्डमध्ये एकेका घरात जा, निमित्त छत्री वाटण्याचा, परंतु ॲडव्हान्समध्ये त्यांना कळवा की ही तुमची यातना किंवा वेदना जर असेल ती लिखित स्वरूपात तुम्ही लिहून ठेवा, टाईप करून ठेवा. ती ते छत्री देताना ते निवेदन घेतील, त्याच्यामध्ये कोण कर्जबाजारी आहे, कोणाच्या घरामध्ये कोण आजारी आहे, कोणाच्या मुलाच्या फीचे पैसे नाहीत, कोणाच्या मुलीचं लग्न रखडलेलं आहे, गावाकडे कुठेतरी शेती भातीमध्ये कोणीतरी त्रास देतोय, या सगळ्या म्हणजे इथल्या लोकल आणि तुमच्या गावाकडच्या सगळ्या समस्या माझ्या नावाने द्या. त्याची सॉर्टिंग करून त्याचा डेटा तयार करून त्या त्या विभागाला पाठवून त्याची समस्या दूर करण्याचा प्रयत्न होईल. आणि पुन्हा 111 वॉर्डमध्ये संवाद यात्रा मी काढणार आहे. ती आता ह्या शनिवारी नेरुल परिसरात सूरज वॉर्ड म्हणजे सारसोला गाव आणि कुकशेत वॉर्डच्या साधारण 1200 नागरिकांना मी स्वतः आमंत्रित केलेलं आहे आणि आगरी कोली भवनमध्ये 1200 नागरिक त्यांच्या निवेदनं घेऊन येणार आहेत. त्याची सॉर्टिंग होईल. आता मधल्या काळामध्ये वॉटर मीटर गटरसाठी 111 वॉर्डच्या कार्यकर्त्यांना बोलवले होते, त्याचा डेटा तयार होतोय आणि त्याची कार्यवाही करण्याकरता संबंधित अधिकाऱ्यांच्या बरोबर सागर नाईककडे जबाबदारी सोपवलेली आहे. माझं म्हणणं आहे की नुसते राजकारणाकरता ह्या गोष्टी नाही करायच्या, यामध्ये लोकांच्या मनाशी आपल्या वेदना संवेदना त्यांच्या जाणण्याकरता आपण त्यांच्याशी जुळलो पाहिजे, हा त्याच्या पाठीमागचा उद्देश आहे. निवडणुका येतील, निवडणुका जातील, निवडणुका जिंकणं हे काही जीवनाचं अंतिम ध्येय नाही, परंतु दुसऱ्याच्या चेहऱ्यावरचं दुःख दूर करून त्याच्या चेहऱ्यावर आनंद आणण्याकरता माझे सर्व सहकारी कोरोना कालखंडापासून अतिशय कार्यक्षमतेनं काम करत आहेत आणि तोच कित्ता भविष्यकाळामध्ये गिरवला जावा, लोकांच्या सुखदुःखाशी सहभागी व्हावं, लोकांचं दुःख राहूच नये याच्याकरता प्रयत्न करावे, हा म्हणून हा शुभारंभ झालेला आहे. पुन्हा मी आषाढी एकादशीच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा देतो. पंढरीचा विठोबा सगळ्यांना सुबुद्धी देईल. ज्यांचे विचार दुष्ट आहेत त्यांचे विचार बदलावेत, त्यांच्या डोक्यामध्ये चांगले विचार यावेत. क्षणिक श्रीमंती, घर दार बंगला घोडा माडी हे जगाचं सुख नाही, तर दुसऱ्यांचे आशीर्वाद घेऊन जीवनामध्ये अतिशय सर्वांच्या बरोबर वाटचाल करणं, लिव्ह अँड let live, जगा आणि जगू द्या या पद्धतीनं, आणि माझे सर्व सहकारी तशाच प्रकारची वाटचाल करीत या गोष्टीचा मला आनंद आहे.
आज या ठिकाणी BJPतर्फे ऐरोली वार्डतर्फे नाईक साहेबांनी एक स्तुत्यक्रम राबवलेला आहे. या ठिकाणी ज्येष्ठ नागरिकांना छत्री वाटप आणि भेटीगाठी या निमित्ताने प्रत्येक नागरिकांच्या घरी जाऊन त्यांच्या भेटीगाठी घेणे हा त्यांचा एक महत्त्वाचा उद्देश आहे. आणि विशेषतः म्हणजे नाईक साहेबांनी आज या ठिकाणी डिक्लेअर केलं की ज्या लोकांना काही प्रॉब्लेम असेल, वैयक्तिक प्रॉब्लेम असेल, आर्थिक प्रॉब्लेम असेल, शिक्षणाचे प्रॉब्लेम असेल, ते सर्व प्रॉब्लेम ते सॉल्व करणार आहेत. प्रत्येक कार्यकर्त्यांची लेखी तक्रार त्यांनी त्यांच्याकडे द्यायची, ती दिल्यानंतर त्याच्यावर मार्ग निघणार आहे. म्हणजे कुणी भयभीत भिवू नये किंवा काळजी करू नये. त्यामुळे नाईक साहेबांना स्वतः त्यांनी डिक्लेअर केलेले आहे. आणि पुढील त्यांचा एक उपक्रम आहे की प्रत्येकाच्या नागरिकांच्या घरी जाऊन त्यांची स्थिती म्हणजे सद्यस्थिती म्हणजे कशी आहे त्यांची, ती चेक करण्यासाठी जाणार आहेत. प्रत्येक नागरिक
वाटप जी केली आहे ती एक मायेचं छत्र असल्यासारखीच माझ्या मते तर मला असं वाटतं की साहेबांनी जे छत्र्या वाटप केल्या ह्या खास पावसाच्या फक्त पावसासाठी नसून एक मायेचं छत्र म्हणून त्यांनी वाटप केलेलं आहे. कारण त्यांनी आज इथे असं सांगितलेलं आहे की तुमच्या कुठच्याही समस्या असतील, पार गावापर्यंत, तुमच्या शेतीच्या असू द्या, तुमच्या शारीरिकदृष्ट्या असू द्या, मानसिक असू द्या किंवा आर्थिक असू द्या, सर्व दृष्टीने साहेबांनी सर्व पद्धतीने सहकार्य करण्याचं त्यांनी आज आम्हाला इथे सर्व ज्येष्ठ नागरिकांना सांगितलेलं आहे. आणि ते इथून पुढे म्हणजे यापूर्वी पण त्यांनी सगळ्यांसाठी, मग तुम्ही आजारपण असू द्या तुमचं किंवा अजून काही समस्या असू द्या, त्यासाठी आत्तापर्यंत त्यांनी खूप सहकार्य केलेलं आहे. आणि त्यामध्ये मी स्वतःसुद्धा कोविड काळात मला साहेबांनी खूप हेल्प केलेली आहे, त्यामुळं मी आज इथं उभी जी आहे ते त्यांच्याचमुळे, आणि इथून पुढे पण ते सहकार्य करतील. पण आज त्यांनी असा शब्द दिलेला आहे की इथेच नाही, तुमच्या गावच्या जरी समस्या असतील तरी ते सोडवणार आहेत. मग शेती असो, तुमचा आजारपण असू द्या किंवा आर्थिक असू द्या, मानसिक असू द्या, शारीरिक असू द्या, सर्व काही दृष्टीने ते समस्या दूर करणार आहेत. असा
Prabodhandisha News Navi Mumbai. पुढील बातमीसाठी अपडेट राहा. प्रबोधनदिशा यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबा.